बातमी मात्र सविस्तर पाहूया. एक धक्कादायक बातमी. Congress तालुका अध्यक्ष शीतल महाजन यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. नाशिक कळवणमधील ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. कळवणचे आमदार नितीन पवार यांच्याकडून त्रास झाल्याचा आरोप त्यांचा आहे. शीतल महाजन यांनी चिठ्ठीमध्ये नितीन पवार यांच्या नावाचा उल्लेख केलेला आहे. शीतल महाजन यांच्यावरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कळवणच्या अभोणा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि पोलीस या सगळ्याबाबतचा तपास करतायत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, नेमका काय प्रकार आहे, कधीची घटना आहे आणि पोलिसांनी आतापर्यंत काय कारवाई केली आहे? किरण, माझा आवाज ऐकू येतोय? काही तांत्रिक कारणामुळे किरण गोटूर यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाहीये. मात्र पुन्हा एकदा बातमी आपण पाहूया. शीतल महाजन यांच्या चिठ्ठीमध्ये नितीन पवार यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. Congress चे तालुका अध्यक्ष शीतल महाजन यांनी हा आत्महत्येचा प्रयत्न केलाय. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि याबाबतची तक्रार देखील त्यांनी दिलेली आहे. पोलीस या सगळ्याबाबत काय कारवाई करणार आहेत याकडे लक्ष असणार आहे.